भिवंडी महापालिका क्षेत्रातील लिओ किड्स ही खाजगी व्यवस्थापनाची इंग्रजी माध्यमाची शाळा RTE अर्थात शिक्षण हक्क कायद्याने प्रवेश घेतलेल्या अर्चना योगेश गायकवाड इयत्ता तिसरी हिच्या पालकांकडे वर्षाची 18,000 रुपये फी मागत आहे. या विद्यार्थिनीचे पालक रिक्षा चालवून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असून त्यांच्याकडे 18,000 रुपये शाळेत भरायला नसल्याने त्यांनी आपल्या मुलीला इंग्रजी माध्यमाच्या शाळेतून काढून महानगरपालिकेच्या मराठी शाळेत टाकले असून तिचा शाळेचा दाखला निओ किड या शाळेमध्ये मागायला गेले असताना पालकांकडे 10,000 रुपयांची मागणी शाळेचे व्यवस्थापक विकास जैन यांनी केली आहे. पालकांनी याची तक्रार बहुजन विद्यार्थी संघटनेकडे केली असता संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आज विकास जैन यांची भेट घेऊन त्यांना जाब विचारला असता, तुम्हाला जे काही करायचे ते करा, माझ्या शाळेचा नियम आहे, मी 18,000 रुपये प्रत्येक RTE विद्यार्थ्याकडून घेतोच, मला शासन पैसे देत नाही, त्यामुळे तुम्ही पैसे दिले नाहीत तर मी शाळेचा दाखला देणार नाही, अशा मुजोर भाषेत शाळेच्या अध्यक्षांनी पदाधिकाऱ्यांशी वाद घातला. भिवंडी महापालिकेचे प्रशासन अधिकारी उपेंद्र सांबरी यांची भेट बहुजन विद्यार्थी संघटनेच्या शिष्टमंडळाने घेऊन मुजोर किशोर जैन यांच्या शाळेवर कारवाई करण्यात यावी, तसेच शिक्षण हक्क कायद्याची होत असलेली पायमल्ली, शिक्षण हक्क कायद्याचा होत असलेला खून थांबवण्यात यावा, वंचित घटकातील आणि आर्थिक दुर्बल घटकातील बालकांना शिक्षण हक्क कायद्यानुसार मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा मिळालेला अधिकार अबाधित राहावा, RTE अंतर्गत प्रवेश झालेल्या विद्यार्थ्यांना विनासायास शिक्षण घेता यावे, त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारचे जादाचे शुल्क घेऊ नये, अर्चना योगेश गायकवाड हिला शिक्षणापासून वंचित ठेवणाऱ्या विकास जैन यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी बहुजन विद्यार्थी संघटनेच्या शिष्टमंडळाने भिवंडी महापालिकेच्या प्रशासन अधिकाऱ्याकडे केली आहे.
लिओ किड्स स्कूलमध्ये रनिंग इयर अकॅडमीमध्ये 18,000 रुपये फीस मागितली जाते, ती देऊ शकत नाही कायद्याने.
नाही, ऐकलं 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 ऐकलं. हां, ते देऊ शकत नाही नियम.
त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही 18,000 रुपये फी भरा, नाहीतर तुमच्या मुलांना शाळेतून काढून टाका. पण शाळेतून काढून असताना दाखलाचे पण आम्हाला 10,000 रुपये द्यायचे, शाळा सोडल्याचा दाखल्याचे 10,000 रुपये द्यायचे.
ते पण देऊ शकत नाही.
हे नियमाच्या बाहेर आहे. आता जी गरीब झोपडपट्टीतली मुलं ज्यांनी ऍडमिशन घेतलं, आता हा जो पालक आहे कुठे गेला योगेश, ती मुलगी कुठे आहे? हा पालक रिक्षा चालवतो, हा रिक्षा चालवून त्याचा आपलं पोट भरतोय, त्याची मुलगी तो आता कुठून देणार याला 18,000 रुपये? आणि त्याला 10,000 रुपये आता शाळा तो म्हणतो की बाबा माझ्या मुलीला मी म्युन्सिपाल्टीच्या शाळेत टाकतोय, मला 18,000 रुपये भरायला माझ्याकडे नाहीत, म्हणून तो म्युन्सिपाल्टीच्या शाळेत टाकतोय. त्याच्यासाठी सुद्धा त्याकडे 10,000 रुपये मागितले शाळा सोडण्याचा दाखला देण्यासाठी.
ते पण नियम
या शाळेवरती कारवाई झाली पाहिजे. भिवंडी शहरामध्ये लिओ किड्स नावाचे त्या शाळेच्या अनेक तक्रारी पालकांनी गेल्या 5-7 वर्षामध्ये केलेल्या आहेत. आज या शाळेमध्ये राईट टू एज्युकेशनच्या माध्यमातून ही अर्चना गायकवाड मुलगी आता तिसरीमध्ये शिकते. या मुलीच्या पालकांकडून 18,000 रुपये फी मागितली गेली. तिचे पालक हे रिक्षा चालवत आहेत आणि RT 25% आरक्षित जागेवरून या मुलीचा प्रवेश झालेला आहे. ही लिओ किड्स नावाची शाळा, ही शाळा मुजोर आहे. गेल्या 2-4 वर्षापासून या शाळेतून RTच्या मुलांनी प्रवेश काढून घेतलेला आहे. आज या मुलीला तिचा पालक 18,000 रुपये शाळेला भरायला नसल्यामुळे महानगरपालिकेच्या शाळेमध्ये शिकायला पाठवतोय. याचा अर्थ की शिक्षण हक्क कायद्याचा खून या लिओ किड्स शाळेने केलेला आहे आणि भिवंडी महानगरपालिकेच्या शिक्षणाधिकाऱ्याच्या आशीर्वादाने आज RT कायद्याचा खून या ठिकाणी झालेला आहे. ही मुलगी शिक्षण हक्क कायद्यानुसार प्रवेश होऊन सुद्धा दरवर्षी 18,000 रुपये या पालकांकडे भरायला नसल्यामुळे आज तिचा इंग्रजी माध्यमाचा प्रवेश काढून हे पालक महानगरपालिकेच्या शाळेमध्ये या मुलीचा नाव दाखल करतायत. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकार हे 25% आरक्षित जागेवर शिक्षण हक्क कायद्याने घेतलेले प्रवेश आज याचा खून होतोय आणि महाराष्ट्र शासन, भिवंडी महानगरपालिकेचं शिक्षण मंडळ, भिवंडी महानगरपालिकेचा आयुक्त यासाठी जबाबदार आहे. लिओ किड सारख्या अनेक मुजोर शाळा या शिक्षण हक्क कायद्याला डावलत आहेत. शिक्षण हक्क कायदा यांनी फाट्यावर मारायला घेतलाय आणि भिवंडी महापालिकेचा शिक्षण अधिकारी उघड्या डोळ्याने बघतोय. त्यामुळे बहुजन विद्यार्थी संघटना याचा तीव्र शब्दात निषेध करतोय. बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीनं येत्या 2 दिवसामध्ये या मुलीला जर या लिओ किड शाळेने 18,000 रुपये घेतले, म्हणजे 18,000 रुपये मागितले तर बहुजन विद्यार्थी संघटना तीव्र आंदोलन करेल आणि ही मुलगी जोपर्यंत लिओ किड शाळा हिचं फी माफ करत नाही तोपर्यंत उद्यापासून शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयात तिची शाळा भरवली जाईल, ही शिक्षण अधिकाऱ्याने लक्षात घ्यावे.
सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, भिवंडी.